म्हणजे काय प्रकरण आहे आणि इकडे तुम्ही एवढे सगळे या ठिकाणी का जमा झाला, काय प्रकरण आहे?
अ, गेल्या आठ दिवसा पहिले सातारा या ठिकाणी कुटुंब आहे. कुटुंबातल्या ज्या महिला व माता भगिनी आहेत त्याच्यावरती इथलचा रहिवासी फेरोज पटेल व अशफाक पटेल व त्यांच्या काही गुंड लोकांनी त्यांच्या काही गुंडा लोकांनी त्या महिलेची छेडछाड केली. छेडछाड केली असताना सदरील महिलेंनी त्यांना प्रश्न विचारला की बाबा तुम्ही अशा गोष्टी करू नका, असं म्हटल्यानंतर त्यांनी आपल्या त्या महिलेचे कपडे फाडले.
सातारा परिसरामध्ये मागच्या काही आठ दिवसाखाली एका हिंदू भगिनीवर मारहाण झाली, तिचे रस्त्यावरती कपडे फाडण्यात आले. एवढं सगळं घडलेलं असताना सुद्धा बेल मिळेल अशी व्यवस्था व्यवस्था पोलिसांकडनं केली गेली आणि कोर्टामध्ये चोवीस तासाच्या आतमध्ये त्याची बेल पण झाली. आरोपी बाहेर आला, आरोपींनी सगळ्यांसमोर जे ते मिरवणूक काढली, फटाके फोडले. ही कुठली प्रवृत्ती? ही जिहादी प्रवृत्ती थांबली नाही तर आम्ही पण पोलीस शांततेने घेणार नाही. आज फक्त शांततेमध्ये आंदोलन होतं, याच्यानंतरचं आंदोलन शांततेत नसणार. मागच्या आठ दिवसापासून आम्ही सी पी साहेबांना सुद्धा वेळ मागतोय याच गोष्टीसाठी. रोज काही ना काही कारणाने ती बेल भेट टळती आमची. आता उद्या परत आम्ही एकदा प्रयत्न करू, नाहीतर आम्ही त्यांच्यावर सुद्धा जे ते आंदोलन लावू.